नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आजचे तीन महत्त्वाचे शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाने आज सात तारखेला अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संबंधित तीन महत्त्वाचे शासन निर्णय जाहीर केले आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम अनेक विभागातील कर्मचाऱ्यांवर होणार आहे. महसूल व वन विभागाने उपसंचालक भूमी अभिलेख गट अ पदाची एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केलेली आहे. या यादीत नाव असलेल्या अधिकाऱ्यांनी आपले तपशील तपासून घ्यावेत आणि काही चूक आढळल्यास ठराविक कालावधीत हरकत नोंदवता येणार आहे. राज्य शासनाने स्पष्ट केले आहे की वय पन्नास किंवा पंचावन्न वर्ष पूर्ण झालेले किंवा तीस वर्षाची सेवा पूर्ण केलेले अधिकारी कर्मचारी यांची सेवेत पुढे ठेवायचे की नाही याची तपासणी केली जाणार आहे. जे अधिकारी कर्मचारी सेवेसाठी अपात्र ठरतील त्यांना सक्तीने निवृत्त केले जाऊ शकते. या निर्णयानुसार परिवहन विभागातील अधिकाऱ्यांच्या सेवा पुनर्विलोकन पुनर्विलोकनास मंजुरी देण्यात आलेली आहे. जे अधिकारी सेवेत पुढे राहणार आहेत त्यांची नावे संबंधित जी आर मधील प्रपत्र अ मध्ये दिली दिलेली आहेत. अधिसंख्य पदांना मुदतवाढ. नवी मुंबई येथील अधीक्षक अधीक्षक अभियंता संकल्पचित्र मंडळ कार्यालयात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या अधिसंख्य पदांना मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना नोकरीत पुढे काम करण्याची संधी मिळणार आहे. निष्कर्ष, आजच्या या तीन शासन निर्णयाचा परिणाम अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांवर होणार आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी आपल्या विभागाशी निगडीत जी आर काळजीपूर्वक वाचावा असे असे आवाहन करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.